अनारसा जाळीदार आतपर्यंत खुसखुशीत होण्यासाठी काय करायचं? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनारसा तळताना जाड बुडाची कढई घ्यायची आहे, गॅस मंद ठेवायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण तेल किंवा तूप अनारसा तळण्यासाठी घेतो तेव्हा ते खूप कमी प्रमाणात घ्यावं लागतं. असं का करायचं तर अनारसा बुडाला चिटकणार नाही किंवा तरंगणार नाही या हिशोबाने तेल किंवा तूप घ्यायचं आहे. अनारसा तेलामध्ये तरंगला तर तो पुरीप्रमाणे फुगतो, जाळी चांगली पडत नाही आणि अनारसा जर बुडाला बसला तर खालच्या बाजूने अनारसा जळतो. यासाठी तेल अगदी कमी प्रमाणात घ्या आणि चमच्याने तेल वरतून टाकल्याशिवाय आतपर्यंत अनारसा खुसखुशीत होत नाही आणि त्याला चांगली जाळीसुद्धा पडत नाही. अनारसा तळताना खूप वेळ जातो, पण त्याशिवाय आतपर्यंत खुसखुशीत अनारसा होत नाही.